भगवान शिवशंकराचा सगळ्यात प्रिय दिवस म्हणजेच महाशिवरात्री. आणि या महाशिवरात्रीला विशेष असं महत्त्व का प्राप्त झालं किंवा मग महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा का केली जाते, यामागची नेमकी पौराणिक कथा काय आहे, या संपूर्ण विषयाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्मांडात काही विशेष महत्त्वाच्या घटना घडल्या होत्या, त्यामुळेच या दिवसाला विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर वर्षभरामध्ये तसं पाहायला गेलं तर 12 शिवरात्री येतात, पण फाल्गुन कृष्ण पक्ष चतुर्दशीच्या दिवशी येणारी शिवरात्र ही महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाते. वर्षभरामध्ये ज्या 12 शिवरात्री येतात तर त्या 12 शिवरात्रीमध्ये फाल्गुन कृष्ण पक्षातील चतुर्थीच्या दिवशी येणारी शिवरात्र ही सगळ्यात मोठी म्हणजेच महाशिवरात्री म्हणून हा सण महादेवाला प्रित्यर्थ किंवा मग महादेवाच्या आवडीचा सण किंवा त्यांचा कृपा आशीर्वाद घेण्याचा महत्त्वाचा दिवस म्हणून आपण महाशिवरात्र साजरी करतो. महाशिवरात्र म्हणजेच महादेवांची यथासांग पूजा करून जास्तीत जास्त लाभ मिळवण्याचा एकमेव दिवस म्हणजेच महाशिवरात्र. महाशिवरात्रीच्या दिवशी चंद्रदेव शापातून मुक्त झाले होते. मार्कंडेय ऋषींनी जगाला महामृत्युंजय मंत्र याच दिवशी दिला होता. सोमनाथ तीर्थाची स्थापना, महादेव शापमुक्त सुद्धा याच दिवशी झाले होते. चंद्राला महादेवाने अभयदान दिले. या सर्व घटना एकाच दिवशी घडल्या आणि तो दिवस म्हणजेच महाशिवरात्रीचा दिवस होता. तर या संपूर्ण घटनाची नेमकी पौराणिक कथा काय आहे ती आता आपण जाणून घेणार आहोत. म्हणजेच महाशिवरात्री ही महादेवास एवढी प्रिय का आहे? तर प्रजापती दक्ष यांना कन्या होती आणि त्यातील दोन कन्या म्हणजेच रेवती आणि रोहिणी यांचा विवाह चंद्रासोबत झाला होता. एक कन्या सती, जिचा पुढे जाऊन महादेवांशी विवाह झाला. चंद्रदेवाने प्रजापती दक्षांच्या दोन्ही मुलींशी लग्न केले होते, पण चंद्र फक्त एकाच पत्नीवरती खूप जास्त प्रेम करत होता. रेवतीला पत्नीचा दर्जा चंद्राने कधीच दिला नाही. ही गोष्ट जेव्हा दक्षाला माहीत झाली तेव्हा प्रजापती दक्षाने चंद्राला या कृत्याची शिक्षा म्हणून क्षय होण्याचा शाप दिला.
चंद्रदेवाला शाप देता चंद्रदेव मूर्छित होऊन पडले. शापामुळे चंद्रदेवांचे शरीर हळूहळू नष्ट होऊ लागले होते. चंद्राचे जीव वाचवण्यासाठी किंवा मग चंद्राला वाचवण्यासाठी फक्त महादेवच कारणीभूत होते. म्हणजे चंद्राला अभयदान देणे हे फक्त महादेवाच्या हातात होते. चंद्राला क्षय होण्याचा शाप दिला हे कळल्यानंतर भगवान महादेव अतिशय क्रोधित झाले. महादेवाला शांत फक्त ब्रह्मा आणि विष्णू हेच देव करू शकतात. त्यासाठी ब्रह्मदेवाने आणि विष्णुदेवांनी महादेवाची पूजा करणे हे अत्यंत गरजेचे होते. पण दक्षाने महादेवांना सुद्धा शाप देऊन पूजेमधून बहिष्कृत केले होते. त्यामुळे महादेवाला आता शापमुक्त करण्यासाठी ब्रह्मदेवाने आणि विष्णुदेवाने एक शक्कल लढवली. ती म्हणजेच सतीची शिवलिंग हातामध्ये घेऊन पूजन केले. म्हणजेच माता पार्वतीच्या हातामध्ये शिवलिंग देऊन पूजन केल्यामुळे महादेव शापमुक्त झाले व त्यांचा क्रोध तेव्हा शांत झाला. महादेव शापमुक्त झाले तो दिवस म्हणजेच फाल्गुन कृष्ण पक्ष चतुर्दशी अर्थात महाशिवरात्रीचा हा दिवस होता. त्यामुळेच महादेवाला महाशिवरात्री हा दिवस खूप प्रिय आहे. महामृत्युंजय मंत्र हा सार्वजनिक याच दिवशी झाला होता. इकडे नारद मुनींनी सतीला सांगितले की चंद्रदेवाला अकाली मृत्यूपासून जर वाचवायचे असेल तर मार्कंडेय ऋषीकडून महामृत्युंजय मंत्र घेऊन त्याचे पठन केल्यामध्ये किंवा मग केल्यास चंद्रदेवाला अकाली मृत्यूपासून भय नाही किंवा त्यांना वाचवता येईल. पण मार्कंडेय ऋषींनी महामृत्युंजय मंत्र सार्वजनिक केलाच नव्हता. मार्कंडेय ऋषींनी त्यांचा अकाली मृत्यू टाळण्यासाठी हा महामृत्युंजय मंत्र तयार केला होता आणि तेव्हापासूनच महामृत्युंजय मंत्राचा जप केला जातो किंवा मग त्याला खूप महत्त्वाचं स्थान या मंत्राला तयार झालं. मार्कंडेय ऋषींनी तपश्चर्या करून हा मंत्र सिद्ध केला. तेव्हा महादेवाने त्यांच्या तपश्चर्येवरती प्रसन्न होऊन त्यांच्या मंत्राला महामृत्युंजय मंत्र म्हणून मान्यता दिली व वरदान सुद्धा दिले होते की जो भक्त महामृत्युंजय मंत्राचे नियमित पठन करेल त्याचा अकाली मृत्यू कधीही होणार नाही. महामृत्युंजय मंत्राला मान्यता मिळाली होती तो पहिला दिवस म्हणजेच महाशिवरात्रीचा होता.
सतीने मार्कंडेय ऋषीकडे महामृत्युंजय मंत्र मागितला असता चंद्रदेवाचे प्राण वाचवण्यासाठी मार्कंडेय ऋषींनी महामृत्युंजय मंत्र सार्वजनिक केला. तो दिवस म्हणजेच महाशिवरात्रीचा दिवस होता. म्हणूनच महामृत्युंजय मंत्राला जेवढं महत्त्वाचं स्थान आहे तेवढंच या महाशिवरात्रीच्या सणाला सुद्धा खूप महत्त्वाचं स्थान आहे. त्याच महामृत्युंजय मंत्राच्या प्रभावाने चंद्राचा अकाली मृत्यू टळला गेला आणि महादेवाने चंद्रदेवाला दर्शन देऊन चंद्राला त्याच्या कृत्याबद्दल समज दिली आणि चंद्राची चूक ही क्षमेयोग्य नाही, त्याला शिक्षा ही भोगावीच लागेल म्हणून दक्षाचा शाप संपूर्ण नष्ट न करता त्याच्या शापाची तीव्रता कमी होण्यासाठी महादेवाने चंद्राचा आपल्या मस्तकावर धारण केले किंवा चंद्राची प्रतिमा आपल्या मस्तकावरती धारण केली. चंद्राचा शाप ही सृष्टी असेपर्यंत तसाच राहणार आहे. दर महिन्याच्या 15 दिवस चंद्र क्षय होत जाणार आणि पुन्हा 15 दिवस तो पूर्णत्वास येणार असे महादेवानी चंद्रास वरदान दिले होते. अमावस्या व पौर्णिमा हा चंद्रदेवतेला दिलेला शाप अजून सुद्धा चालू आहे किंवा मग ही सृष्टी जोपर्यंत आहे तोपर्यंत हा शाप असाच पुढे चालत राहणार आहे. चंद्राचा जीव तर वाचला, पण महादेवाने त्याला आपल्या मस्तकावरती धारण केला. तो दिवस म्हणजेच महाशिवरात्रीचा शुभ दिवस होता. ज्या ठिकाणी चंद्रदेवाला जीवदान मिळाले त्या स्थळी सोमनाथ तीर्थाची स्थापना झाली. तो दिवस महाशिवरात्रीचा दिवस होता. सोमनाथ तीर्थाच्या दर्शनाने सर्व बाधा व दोषाचे निवारण होते. म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी सोमनाथ तीर्थामध्ये स्नान केलं जातं, सोमनाथाचं दर्शन घेतलं जातं आणि आपल्या सर्व जे दोष आहेत किंवा सर्व पाप आहेत ते धुवून जातात असा समज आहे. महाशिवरात्रीला काही विशेष आशीर्वाद सुद्धा मिळतात. कोणताही प्राणी जर महाशिवरात्रीचं हे व्रत करणार असेल तर त्याच्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतात. महाशिवरात्रीचं हे व्रत केल्यामुळे सर्व पापांपासून त्या मनुष्याची सुटका होते. म्हणजे त्या पापातून तो अगदी सहजगत्या त्याच्या इच्छित मनोकामना पूर्ण होऊन शिवसृष्टीस किंवा शिवगणास प्राप्त होतो. अर्थात आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या महाशिवरात्रीच्या अत्यंत पुण्यदायी किंवा फलदायी असा हा उपवास आहे. किंवा या दिवशी आपण कोणत्याही तीर्थस्थळी किंवा कुठल्याही मंदिरामध्ये जर महादेवाची यथासांग पूजा केली तर त्याचं फळ जे आहे ते अधिक शतपटीने वाढते. म्हणजेच दररोजचं जे आपण महादेवाचं पूजन करतो तर त्याच्या हजार पटीने याचं फळ आपल्याला महाशिवरात्रीच्या या पूजनाने मिळतं. मुळात महादेवाला भोळा शंकर म्हटलेलं आहे की जे कुठल्याही इच्छेवरती ते वरदान प्राप्त करतात किंवा लवकरात लवकर प्रसन्न होतात. त्यामुळेच महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची पूजा करून आपण आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत तर त्या पूर्ण करण्यासाठी महादेवाचा उपवास किंवा हे व्रत जरूर केलं जातं. तर ही संपूर्ण महाशिवरात्रीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.